Hello, good morning. इथे सकाळी संध्याकाळी मी असा चहा ठेवायला गेला होता. चार वाजले की चहाची आठवण येते आणि असं चहा छान चहा चहा घेऊन घेतला आणि संध्याकाळची दिवाबत्ती करायला घेतली. आता माझे दोन तीन दिवस झाले अशी ब्लॉग नाही येऊ शकली, कारण की माझ्या मुलाला बरंच नाही आहे. आणखी त्याला पहिली सर्दी झाली, आता तापसुद्धा आला, तर ताप उतरतच नाही आहे आणि मला व्हिडिओ शूट करता येत नाही आहे आणि त्याला बरं नसलं की माझं मनच नाही लागत आणि मला व्हॉइस ओव्हरही करता येत नाही आहे. आणि असं संध्याकाळी छान मी श्लोक वगैरे लावते, कारण घरामध्ये असं प्रसन्न वातावरण वाटते आणि संध्याकाळी लक्ष्मीचा वास असतो. संध्याकाळी सं दिवाबत्ती वगैरे केली, तुळशीजवळसुद्धा दिवा वगैरे लावून घेते आणि अद्वीलासुद्धा जवळ तो दिसतच आहे तुम्हाला मधामध्ये, तो सुद्धा येते आणि माझ्या शुभम करोती म्हणायला लावते मी त्याला. तेवढंच मुलांनासुद्धा छोटं थोडंफार वळण वगैरे लागते आणि सवय लागते की देवाजवळ मम्मी काहीतरी करते. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, तोही छान उभा राहते आणि हात जोडून अशी दिवाबत्ती वगैरे केल्यानंतर शुभम करोती माझ्यासोबत म्हणतो. आणि असं सुद्धा उंबरठ्यालासुद्धा उंबरठ्याची पूजा वगैरे करून घेते, कारण लक्ष्मी येत असते संध्याकाळी दिवा लावल्यावर. आणि अशा प्रकारे दिवा वगैरे लावला आणि असा होता आमचा दिवस. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय.